घेऊन दाखव मला.
आता बघा मी ड्रेसच घेऊन येत, मी ड्रेसच घेऊन येत.
आणि मग तुझी बघत कशी काय ती माझ्या दबत दबत आले का? हा का म्हण दबत दबत आली म्हणा?
सांग ना काय पाहिजे ती.
सांग की.
मला ड्रेस घ्यायचा आहे.
कसला?
लाल कलरचा.
कमान काय आता?
घे की तिला ड्रेस.
काय आता म्हणा सण आहे का?
माझा बड्डे.
मग बड्डे तर घ्यावा आपल्या आपल्या मेहनती. चल उद्या सोयाबीन काढायला.
आय तसं का मग?
सोयाबीन काढाय चल. परवा दिवशी ड्रेस तुला नव्या कॅट नवा, जुना सुद्धा घेत नाही, नवा घेते तुला.
तिच्याच्याने नाही गे काम. अगं तिच्याच्याने काम होत नाही.
कमन नाही होत?
नाही.
बोला येतं का?
मी गरीब आहे वय.
आणि आम्ही श्रीमंत आहेत काय?
घे
म्हणजे कामाला गरीब आहे वय मी.
हा मी घेते ना तुझी पाच, चल रानात.
मग तुम्हीच दोन पाता घेत जा ना दिवसभर.
माझा बाप आहे का मला दोन पगारी द्यायला? दोन पाता घ्यायला
नाही म्हणा.
घे की काय का हलका सालका ड्रेस.
नाही घेणार मी, नाही घेणार.
घे की हो 100-150चा
अगं सासू म्हणजे दुसरी माहीत असती गे.
असू जा.
द्या वय, द्या
हो हो
घे गे.
एखादा ड्रेस.
हो हो हो, तेवढं लई एवढा येतं ग. एखादी बारी येऊन इथं होती का पाणी भरून हातपाय तोंड धुवायला? सासू रानात येते का मरती का तोंड वाचून जाते म्हणून?
तुम्हाला पाणी आणू का प्यायला?
कशाला? मला काय गरज नाही आता.
तुम्ही तसंच म्हणतात, मग काय करा म्हणतोय.
आता निसा तोंडावर पोतारा फिरव माझ्या ड्रेस पुरता. आज ड्रेस घेतला की महिनाभराने येते पुन्हा पुन्हा दुसरा फाटूस तो तो सगळा फाटला की पुन्हा येते माझ्याकडं.
मग एक सोबतच दोन चार घेतले तर मी कशाला येईन महिन्या महिन्याला चकरा माराय.
दुकानात खरेदी करू नये का आपण
केव्हा जायचं?
उद्या?
आता जाऊ की, लय नाही उशीर झाला.
आता नका, आता दुकानं बंद झाले असते ना, कलर तुला चॉईस कळायची नाही. उद्या सकाळी सकाळी जाऊ.
नाही लाईटी असतात ना दुकानात.
लाईटी पण ते चांगला दिसत नाही, डार्क दिसतो लाईटीनं.
मला जमत आहे काही बी.
काय बी जमत आहे तर ती दुकानदाराला विचारून येईन, मग येईन माझ्या सुनाला दोन्ही भांड्याला ठेवतोच का इथून दोन चार ड्रेस दी.
दुकानामध्ये कशाला धुणे भांडे आता?
त्याच्या घरी असेल ना कामधंदा काही.
घे की काय आता ड्रेस.
घ्या की व
काय तू गे?
नाही घेणार मी.
मग तुझी सासू कोण आहेस ग?
भला इवळतोस निवळ्यावनी.
घे गे घे घे घे.
घ्या वय घ्या.
इवळा मी घेणार नाही बघ, तसलं इवळायचं काम नाही बघ तुझं.
घे गे गरीब लेकरू गे.
हो,
माझा महिन्याचा बड्डे वय.
आणि मग मी काय करू महिन्याचा असला तरी? तू रोजच घालशील तुझा बर्थडे.
म्हणजे माझा प्रत्येक महिन्याच्या 26 तारखेला बड्डे असतोय ना.
अगं मग आण ना आणि घेऊन घाल आणि कर.
नाही मी गेल्या महिन्यातला केलता आणि ह्या महिन्यातला तुम्ही करा म्हणले.
मी नाही करीत कोणाचा बर्थडे सड्डे करा, मी रिकामी नाही.
तुझं बी काय कर्तव्य आहे की ग? तुझं बी काहीतरी कर्तव्य आहे की?
मला काय मी घेणार नाही कोणाला. लाडाची नाही ती दुसरी नाही का मला वरडायची.
मग आम्हाला दोघीला बी घ्या, आम्हाला काय प्रॉब्लेम नाही.
मला कोणाचं भांडे घासाय ठेवू, तुम्हाला नाही प्रॉब्लेम का ह्याचा, पण मला आहे ना.
भांडे घास काय करायचं, तुझ्याकडे लय माल आहे.
हो लय माल आहे. हो म्हणतो ते
कपाटातला माल काढा ना,
हम्म.
जा की कपाट तिथं उघडच आहे, आण जा पळ.
कपाटातला, बँकेतला,
बँकेतला
हा जा ना मग.
इकडे तिकडे ठेवलेला सगळा
तुला
इकडं तिकडं
माल.
माहिती का बँकेत पैसे आहेत म्हणून?
ठेवलेला. हा
पासबुक दाखवू का तुला?
हा, मी बघितलंय.
बघ ना, बघ ना.
लय मोठे येत.
इकडं तिकडं सरकेलेला माल काढ ना जरा बाहेर.
हा, पण उद्या तू दसराच काढा ये.
डब्या डुब्याने ठेवलेला, पाकिटात ठेवलेला.
पाकिटातला ठेवू, दुकानातला ठेवू, सगळा दसरा माझा काढ, मी उघडं ठेवून जाते सगळं. ती नाही काढायचं, तू दसरा काढ, मी तुला ड्रेस घेते एक.
परवडतंय का होते एवढे मोठे कपडे धुवून एकच ड्रेस?
बरं चल, आपण काय करू, ड्रेस घेऊ, हे नाव सांगू आपण, चल.
हा, जमतंय. ह्यांच्या ओळखीच्या दुकानात जाऊ आपण.
कुठं?
चल उठ.
तर आम्ही जातो.
मी फोन करणार आहे त्याला, घेऊ नको म्हणून, देऊ नको म्हणून.
आम्ही कोणच्या तरी जाणार आहे ते तुम्हाला कळूच देणार नाही.
बरं बघू ना, ती मला कसं पैसे मागते बघ ना दुकानदाराची बघ.
हे हिचं क्रेडिट कुठं विसरत आहे.
हा बघते ना मग, तू जा
तुमचे सगळे चट दुकानदार तुम्हाला ओळखीत येत.
जा ना मग, घे ना.
तुम्ही आज फेमस आहेत का, त्याचा फायदा आज मी उचलणार आहे.
हा, उचल ना, बघते तुझं.
चल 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 चल, उठ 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 उठ.
बघ, तू घेऊन दाखव मला आणि मग तुझी बघते कशी काय ती माझा.
आता बघा, मी ड्रेसच घेऊन येते, मी ड्रेसच घेऊन येते आता.
बरं ये तू घेऊन ड्रेस, ये तू घेऊन ड्रेस, ये ना मग, ये लवकर ये, बघते तुझी.
मी येते ड्रेसच घेऊन, ड्रेसच घेऊन येते मी. आलेच 2 मिनिटं.